आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. पेठ वडगाव येथे सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ आदित्य ठाकरे यांची विजयी निर्धार सभा. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ केंद्र सरकारवर, शिंदे सरकारवर आदित्य ठाकरे यांनी जोरदार हल्ला चढवला. महाराष्ट्रातील सर्व उद्योग गुजरातला शिंदे सरकारने पाठवले. शिवसेनेच्या सर्वसामान्य मतदारांशी स्वार्थासाठी गद्दारी केली. या गद्दारांना हद्दपार करा असे आवाहन त्यांनी केले. सतेज पाटील यांनी भाजपच्या कार्यपद्धतीचा समाचार घेतला. कोल्हापूरची स्वाभिमानी जनता पक्षाची फसवणूक करणाऱ्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. शिवसेनेमुळे मोठी झालेली माणसं ठाकरे यांना सोडून गेली, याचा हिशोब चुकता केल्याशिवाय शिवसैनिक गप्प बसणार नाहीत. भाजपा नेते फोडले पण स्वाभिमानी कार्यकर्ता मूळ पक्षाचं काम करत आहे, याची ताकद भाजपला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा त्यांनी दिला. उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मोदी सरकार अपयशी ठरल्याचं सांगितलं व महाआघाडीचे सरकार आल्यास किमान आधारभूत किंमत तिचा फायदा करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची भूमिका घेऊ असे आश्वासन दिले. आमदार राजू आवळे म्हणाले, जी एस टी, नोटबंदी या योजना फसल्या असून सर्वसामान्यांचा नाहक त्रास सहन करावा लागला. गुलाबराव पोळ यांनी संविधान वाचवायचे असेल तर महाविकास आघाडीला मतदान करण्याशिवाय पर्याय नाही. पश्चिम महाराष्ट्रात मशाल, तुतारी, पंजाची लाट असल्याचे सांगितले. या सभेला चंद्रकांत हांडोरे, सुकुमार कांबळे, राजीव आवळे, डॉक्टर सुजित मिणचेकर, विद्याताई पोळ, अरुण दुधवाडकर, उल्हास पाटील, संजय पवार, संजय चौगले, रोहित पाटील यांच्यासह महाआघाडीच्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
भारतीय संविधानानं केलेला आहे. आपल्या सर्वांच्या आशा आकांक्षा या राज्यघटनेमध्ये प्रतिबिंबित झालेल्या आहेत. दुर्दैवाने या देशामध्ये काही जातीवादी शक्ती सत्तेवर आल्या आणि त्यांनी राज्यघटनेला नख लावण्याचं काम सुरू केलं. आज आपण बघताय, न्यायव्यवस्थेवर प्रचंड दबाव, निवडणूक आयोगावर दबाव, इन्कम टॅक्स ही स्वायत्त संस्था आहे, ऑटोनॉमस बॉडी आहे, त्या संस्थेवर दबाव, रिझर्व्ह बँक जे सगळ्या देशाचा अर्थव्यवहार सांभाळणारी रिझर्व्ह बँक, त्या बँकेवर
पायलट जरी देतात तरी अर्धा तास.
यांचा वॉच, अशा पद्धतीनं राज्यघटनेमध्ये या सगळ्या संस्था ऑटोनॉमस बॉडी म्हणून त्यांना या राज्यघटनेने दिलेले अधिकार होते. हे सगळे अधिकार काढून नरेंद्र मोदी यांनी स्वतःच्या हातात घेतलेले आहेत. या नावाला सगळ्या संस्था. लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलेले आमदार, मग ते शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, यांना फोडण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये घडवलं गेलं. याचाच अर्थ लोकशाहीला नख लावण्याचं काम सुरू झालेलं आहे, राज्यघटना बदली करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, आमचे युवा नेते माननीय राहुलजी गांधी यांनी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत ही यात्रा काढली. त्या यात्रेमध्ये त्यांनी लोकशाही वाचली पाहिजे, राज्यघटना वाचली पाहिजे ही भूमिका प्रकर्षानं त्या ठिकाणी मांडली. आज या ठिकाणी युवा नेते आदित्य ठाकरे येत आहेत, आमचे युवा नेते राहुलजी गांधी हे युवाच आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून या देशातली युवा शक्ती या नेत्यांच्या, युवा नेत्यांच्या मागे आपण खंबीरपणे उभी केली पाहिजे, लोकशाही वाचवण्यासाठी आणि भारतीय संविधान वाचवण्यासाठी. छत्रपती शाहूराजे, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवांनी या देशामध्ये, या राज्यामध्ये समतेचं राज्य आणलं. या राज्यामध्ये सत्तेवर असलेले लोक, या देशावर सत्ते देशावर सत्तेमध्ये असलेले लोक ही समानता, बंधुभाव नष्ट करू पाहतायत. त्यांना त्यांची जागा दाखवणं आवश्यक आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.